हिवाळा असो वा सणासुदीचा काळ, शरीराला आहे ना ऊब देणारे आणि ताकद देणारे, वाढवणारे पदार्थ सगळ्यांनाच खायला हवेत बरं का. अशा वेळी ड्रायफ्रूटचे लाडू हा तर एक उत्तम पर्याय आहे, आपण तो बनवतोच, पण एक सोपा पर्याय म्हणून गव्हाचे पीठ आणि गूळ वापरून बनवलेली ही गुळाची बर्फी, ती सुद्धा इतकी चविष्ट लागते ना, लहान मोठं खरंच बरं का आवडीने खातात. ही बर्फी आहे ना फक्त स्वादिष्ट नाही तर शरीराला आवश्यक प्रथिने, लोह, कॅल्शियम आणि ऊर्जासुद्धा देते. चला मग मी त्यासाठी ना सर्वात आधी तर अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे, म्हणजेच कप, आणि त्याच कपने एक कप मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तूप पूर्णपणे वितळून घ्यायचं आहे आणि मग एक कप गव्हाचं पीठ टाकायचं आहे आणि पूर्णपणे लो गॅसवरती याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. साधारण याला सात मिनिटाच्या आसपास इतका वेळ लागतो, लो गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आधी कलर कसा होता आणि कसा झालेला आहे आणि एकदम सुंदर असा सुगंध घरामध्ये दरवळतो, म्हणजे समजून जायचं आपलं पीठ एकदम व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. थोडे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार इथं ड्रायफ्रूट्स घेतले तरी चालतील किंवा तुमच्याकडे असतील तुम्ही ते टाकले तरी चालतील. त्यानंतर सुकं खोबरं होतं ना, त्याचे वरचे साल काढून घेतले आणि त्याचेसुद्धा मिक्सरमध्ये टाकून पावडर तयार करून घेतलेली होती आणि ड्रायफ्रूटचीसुद्धा पावडर तयार करून घेतलेली आहे. हे सर्व तुमच्या आवश्यकतेनुसारच टाकायचं आहे. दुसऱ्या कढाईमध्ये मी एक वाटी गूळ घेतलेला आहे, अर्धी वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. गुळाचा पाक वगैरे अजिबात करायचा नाही आहे, गूळ फक्त पाण्यामध्ये वितळून घ्यायचा आहे. थोडीशी इलायची पावडर आणि काळी मिरी टाकलेली आहे मी, त्यामुळे चव अजून भारी येते. आता खोबऱ्याची जी पावडर तयार करून घेतलेली होती ना ती टाकून घेतलेली आहे. त्यानंतर ड्रायफ्रूट्सची पावडर होती ना ती पण टाकून घेतलेली आहे. ड्रायफ्रूट्समध्ये काजू, बदाम आणि थोडेसे खारीक होती आणि मखाणे होते. तुमच्याकडे जे असतील तुम्ही ते वापरा किंवा नाही वापरले तरी चालतील. आणि लगेच मिक्स करून झालं की आपण जे पीठ भाजून घेतलेलं होतं ना सुरुवातीला ते पण टाकून घ्यायचं आहे आणि लो गॅसवरती याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे अजिबात गुटळा वगैरे राहायला नको. आणि हे पीठ कढाई सोडायला लागलं की समजून जायचं की आपलं पीठ एकदम व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. त्यानंतर एखादी छोटी प्लेट घ्यायची आहे किंवा केक बनवायचा साचा असतो ना तुम्ही तो घेतला तरी चालेल. त्याला थोडं मी तूप लावून ग्रीस करून घेतलेलं, त्यामध्ये लगेच हे पीठ ओतून घ्यायचं आहे सर्व आणि गरम गरम आहे ना तोपर्यंतच याला व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढी वडी कापायची आहे ना त्या आवश्यकतेनुसार. वडीऐवजी तुम्ही असं याचा गरम गरम हलवा सर्व केला ना तर एकदम उत्तमच लागतो बरं का. पण रोज रोज आपण काही गोड खाऊ शकत नाही, त्यामुळे अशा वड्या बनवून ठेवल्या की एकदम मस्त लागतात आणि राहतात पण जास्त दिवस. आता मी याला फ्रीजला ठेवलेलं होतं दोन तास, तुम्ही वरती ठेवलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आणि वड्या कापून घ्यायच्या आहेत. आमच्या घरात तर सर्वांनाच खूप आवडतं, तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.